Hi friends, welcome, welcome back to Play with Ovi.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आमच्या इथे आहे हळदी कुंकू. तर हे बघा, ही आहे माझी हळदी कुंकवाची रांगोळी आणि आमच्या अद्वैतचं बोरनाणसुद्धा आहे, त्यामुळं बोरनाणाची रांगोळी वर काढली आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि आतमध्ये चला तुम्हाला दाखवते कसं सजवलं आहे छान. तर हे बघा, आम्ही सगळं असं मस्त छान सजवलं आहे. इथे कुंकवाचा करंडा, वाण, तिळगुळ आणि इथं बोरन्हाणाची तयारी केली आहे, तर ती सुद्धा तुम्ही बघू शकता. बघा बोरन्हाणासाठी किती सुंदर असं मांडलंय. आणि ही आहे आमची ओवी, जी तयार झाली आहे, तिची तयारी झाली आहे आणि आमची सुद्धा, अद्वैतची सुद्धा. मग तुम्हाला आता हळदी कुंकासाठी कशी तयारी केली आहे ते दाखवते. बघा इथे कुंकवाचा करंडा, वाण, परत विड्याची पाने, इकडे बोरन्हाणाचं साहित्य ठेवलं आहे सगळं, मुरमुरे, चॉकलेट्स जे लागतात आणि सजावटसुद्धा केली आहे. चला आता माझी वहिनी हळदी कुंकू लावणार आहे सगळ्यांना. आज आमच्या इथे हळदी कुंकवाचा आणि बोरन्हाणाचा कार्यक्रम आहे. तर माझी वहिनी आधी महिलांना सगळ्या हळदी कुंकू लावून घेते, नंतर आपल्याला बोरन्हाणाचा कार्यक्रम करायचा आहे. तर ह्या सगळ्या तिच्या मैत्रिणी आहेत आणि ती त्यांना हळदी कुंकू लावून घेते. मकर संक्रांती झाली की हळदी कुंकवांच्या कार्यक्रमांना सुरुवात होते, जे की रथसप्तमीपर्यंत आपण साजरे करू शकतो. महाराष्ट्रामध्ये हळदी कुंकू हे मकर संक्रांती झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात साजरे होतात, ज्यामध्ये महिला आपल्या मैत्रिणींना व आपल्या शेजारच्या महिलांना बोलावून हळदी कुंकू व गृहोपयोगी वस्तू देतात. चला तर मग आमच्याकडे कशा पद्धतीने वाण दिले जाते हळदी कुंकवाचे ते दाखवते. आपण वाणासाठी आणलेली वस्तू, परत विड्याचे पान, फूल, भाजकी सुपारी, तिळगुळ अशा सगळ्या वस्तू ह्या महिलांना देतो आणि त्यांच्या पायासुद्धा पडतो, कारण की त्या आपल्या घरी लक्ष्मीच्या रूपाने आलेल्या असतात, त्या सुवासिनी.
हा आहे आमचा अद्वैत आणि त्याची तयारी झाली आहे. त्याने मस्त ब्लॅक कलरचा ड्रेस घातला आहे. असे लहान मुलांना बोरन्हाणाच्या दिवशी ब्लॅक कलरचे कपडे आणि त्याच्यावर असे तिळाचे दागिने घातले जातात. त्यांना काही ठिकाणी हलव्याचे दागिने सुद्धा बोलतात, ते घालायचे असतात. चला तर मग आता अद्वैतच्या बोरन्हाणाला सुरुवात करूयात. आधी त्याची मम्मा त्याला औक्षण करून घेतीये. औक्षण हे खूप महत्त्वाचं असतं. ते सगळ्या महिला ज्या जमलेल्या असतात त्या सगळ्यांनी बाळाला ओवाळून घ्यायचं असतं. हे जे बोरन्हाण असतं ते आपल्याला बाळ पाच वर्षाचं होईस्तोवर करायचं असतं. बोरन्हाणांची सुरुवातसुद्धा मकर संक्रांत झाली की सुरू होते व आपण हे रथसप्तमीपर्यंत करू शकतो. बोरन्हाण हा एक शिशुसंस्कार आहे. बोरन्हाण का केले जाते तर वातावरणातील बदलांचा हा शिशूच्या आरोग्यावर परिणाम चांगला व्हावा यासाठी त्याला सवय. चला आता ओवाळून झालंय, आता आपण अद्वैतचं बोरन्हाण करून घेऊयात. तर अशा प्रकारे ओवाळलं जातं सर्व महिला ज्या जमलेल्या असतात त्यांच्याकडने, आणि त्याच्यानंतर सगळे.
हातामध्ये बोरं, मुरमुरे, चॉकलेट्स अशा वस्तू आपण जसं बाळाला आंघोळ घालताना करतो तसं टाकावे लागतात. आणि हातामध्ये जसं मी तयार केलेला बघा हा मुरमुऱ्यांचा पूर्ण वाटी दिसतीये, त्या असं हाताला, पायाला, खांद्याला असं करून मग डोक्यावर टाकतात, अशी सुद्धा एक पद्धत आहे. आणि अशा पद्धतीने बोरन्हाण साजरे केले जाते. आणि सगळे जी लहान लहान मुलं असतात ते सगळे चॉकलेट्स आणि हे गोळा करतात. बघा ओवी आणि अद्वैत, ओवी कशी अद्वैतच्या अंगावर मस्त मुरमुऱ्यांचं टाकतीये. अशा प्रकारे लहान मुलांनी चॉकलेट्स, बोरं हे घ्यायचे असतात आणि लहान मुलंसुद्धा खूप एन्जॉय करतायत. आणि आमचा अद्वैतसुद्धा खूप एन्जॉय करतोय. तो स्वतःच्या हाताने स्वतःच्या डोक्यावर मुरमुरे आणि चॉकलेट्स टाकून घेतोय आणि मुलंसुद्धा त्याच्या अंगावर टाकतायत. खूप छान अशी एन्जॉय चालली आहे त्यांची. आणि तर अशा तऱ्हेने आमचा अद्वैतच्या बोरन्हाणाचा कार्यक्रम तर पार पडला आणि छान मुलांनी एन्जॉय केला, अद्वैतने सुद्धा एन्जॉय केला. आणि जम आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम तर तुम्हाला अजून पाहायला मिळणारच आहे, तर तो पहा कंटिन्यू.
तुम्हाला मी माझी फ्रेंड दाखवते. ही आहे माझी क्लासमेट भार्गवी. हाय. ही आहे माझी बेस्ट फ्रेंड. हाय.
मी लुक कशी दिसते आणि ओवी कशी दिसते?
तिचा नऊवारी लुक बघा किती छान दिसतोय. ओवीची क्लासमेट, ओवीची बेस्ट फ्रेंड आहे.
हाय, माझा लुक बघा, मी साडी घातली आहे
आणि ओवीनी साडी घातली आहे. आज आमच्या इथं हळदी कुंकू होतं तर दोघींनी मस्त साडी घालून आल्यात, मस्त मेकअप केलात, किती छान दिसतायत बघा त्या. ओवीची फ्रेंड भार्गवी आणि ओवीची फुगडी चालली आहे. त्यांना खूप मजा येते फुगडी खेळायला.
मी तुम्हाला रांगोळी दाखवतो, चला.
रांगोळी दाखवतो.
ही बघा.
ही आहे माझी पैठणी साडीची रांगोळी आणि वरती अद्वैतचे बोरणानाची रांगोळी. अशा प्रकारे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. ज्या महिलांचे व्हिडिओ काढता आले ते काढलेत आणि ॲड केलेत, आणि ज्यांचे नाही जमले ते राहिले. आता तुम्हाला आमचा हा हळदी कुंकवाचा आणि बोरन्हाणाचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.